नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट. पेन्शनसाठी नवीन नियम. आता फॉर्म भरल्याशिवाय पेन्शनचा लाभ मिळणार नाही. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. पेन्शनशी संबंधित नियमामध्ये महत्त्वपूर्ण बदल केले गेले आहेत, जे सर्व नोकरी केलेल्या लोकांना आता माहीत असणे महत्त्वाचे आहे. पेन्शनच्या नवीन नियमाने हे स्पष्ट केले आहे की निवृत्तीनंतर पेन्शन मिळविण्यासाठी एक विशेष फॉर्म भरणे अनिवार्य आहे. हा नियम पेन्शन योजनेचे सदस्य असलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना लागू असणार आहे. सेवानिवृत्तीनंतर पेन्शन मिळविण्यासाठी आता फॉर्म 10D भरणे आवश्यक आहे. हा फॉर्म ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने भरला जाऊ शकतो. फॉर्म भरताना सर्व माहिती अचूक आणि पूर्णपणे भरणे आवश्यक असणार आहे. जे आता सेवानिवृत्त होणार आहेत त्यांनाही फॉर्म भरण्याचे आवाहन केले गेले आहे. 10 वर्षापेक्षा कमी काळ काम करणारे कर्मचारी मासिक पेन्शनला पात्र असणार नाहीत, तर दुसरीकडे ज्यांनी 10 वर्षे किंवा त्याहून अधिक काम केलेले आहे त्यांना मासिक पेन्शन मिळण्याचा हक्क असणार आहे. फॉर्म 10Dसह काही महत्त्वपूर्ण कागदपत्रे सबमिट करणे आवश्यक असणार आहे, ज्यामध्ये सेवा प्रमाणपत्र सर्वात अधिक जास्त महत्त्वाचे आहे. तसेच आधार कार्ड फोटोकॉपी, बँक पासबुकची प्रत, पासपोर्ट आकाराचा फोटो असणे आवश्यक असणार आहे. EPFO पेन्शनचे नवीन नियम प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी महत्त्वपूर्ण आहेत. आता केवळ भविष्य निर्वाह निधी जमा करणे आणि सेवानिवृत्त होणे आता पुरेसे नाही, तर पेन्शन मिळविण्यासाठी फॉर्म 10D भरणे आता अनिवार्य करण्यात आलेले आहे.